पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे स्वाती.
नमस्कार. या पुस्तकाचं नाव आहे एकाकी गोल्डी. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक मोठा काचेचा भांडा आहे आणि त्या भांड्यामध्ये एक मासा आहे आणि तो मासा रडत आहे, हे चित्र दिलेलं आहे. या पुस्तकामध्ये एक चिकू नावाचा मुलगा असतो आणि त्याच्याकडे एक मोठासा काचेचा भांडा आणि त्याच्यामध्ये एक मासा असतो. आणि एके दिवशी मासा फार उदास आणि रडत होता. त्या रडत असताना चिकूने त्या मासाला पाहिलं आणि त्याला त्याच्यावर फार दया आली. तेव्हा तो माशाकडे गेला आणि म्हणाला, त्या चिकूने त्याचं नाव पाडलं होतं गोल्डी. तेव्हा मासा गोल्डीला म्हणाला, "गोल्डी, तू या भांड्यामध्ये एकटा आहेस तर मी तुला तळ्याकाठी सोडून येतो." तेव्हा गोल्डीला फार आनंद झाला व चिकू त्याला घेऊन तळ्याकाठी गेला. नंतर चिकूने त्या गोल्डीला पाण्यामध्ये सोडले. तेव्हा गोल्डीला फार आनंद झाला आणि गोल्डी चिकूला म्हणाला, "चिकू, मी तुझे फार आभार मानतो की तू मला तळ्याकाठी सोडलंस आणि तुझ्यामुळे माझे मित्र पण मला भेटले." नंतर चिकू माझा गोल्डीला बघून हसू लागला. मित्रांनो, एखाद्या वेळेस जर मांजरीचा पिल्लू हरवला असेल आणि आपण त्याला बघितलं असेल तर आपण त्याला उचलून त्याच्या आईकडे सोडायचं आणि त्यांच्यावर दया करायची. हे पुस्तक मला फार आवडलं. तुम्ही पण वाचा. धन्यवाद.